सोलापूर जिल्ह्याच्या इतिहासातील आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस कारवाई करत दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग पोलीस स्टेशन हद्दीतील मद्रे गावातील एका शेतात अत्यंत गोपनीयतेने सुरू असलेल्या बेकायदा दारू कारखान्यावर वळसंग पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांनी रविवारी पहाटे केवळ 7 ते 8 पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन मोठी कारवाई करत तब्बल 80 लाखांच्या बेकायदा दारू साठ्यासह दारू बनविण्याचे machine, chemical water filter machine आणि एक ट्रक असा 2 कोटींचा मुद्देमाल जप्त केला असून यातील आरोपी राजकुमार टिळेकर याला ताब्यात घेतले असून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन इतर आरोपी पसार झाल्याची माहिती वळसंग पोलिसांनी दिली आहे. तर ही कारवाई सोलापुरातील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचं सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सांगितलं.
पोलीस स्टेशन हद्दीत मद्रे गावामध्ये एक माहिती होतं की काही इलिगल दारू बनवणे वगैरे चालू आहे.
मागे घ्या कॅमेरा.
प्रभारी अधिकारी राहुल डोंगरे यांना माहिती भेटले होते. त्या आधारे त्यांनी जाऊन 24/1 तारखेला त्यांनी रात्री जाऊन चेक केल्यानंतर त्यांना संशयित एक ट्रक काढून आले. <clears throat> ते ट्रकमध्ये कसं आहे की वरती वेगळं सामान ठेवलेलं आहे आणि खाली दारूचं बॉटल्स वगैरे होते. त्या अनुषंगाने त्यांना संशयित वाटलं की हे देसी दारू कसं बनवतात. त्यांनी ते चौकशीनुसार तिथं फॉलो करून ते मूळ स्पॉटला गेले. ते स्पॉटला पूर्ण एक फॅक्टरीसारखं सेटअप होतं. इथं बघू शकता की काही मशीन्स आहेत, 7-8 मशीन आहे, ते पॅकिंगचं मशीन्स. नंतर ड्रम्समध्ये काही केमिकल्स सापडले. ते केमिकल्स काही कंपनीमध्ये बनवतात, मोनो इथेलिन ग्लायकॉल, नंतर स्वीटनर्स आहे, काही पॉलिमर्स यूज करतात. हे इथून ते केमिकलवरून हे दारू तयार करून ते पॅकिंग करत होते. असं इन्फॉर्मेशन भेटल्यानंतर ते पूर्ण रेड केलेले आहे. तसेच 80 लाखाचं दारू जे बनवून ठेवले होते ते आम्ही सीज केलेले आहे. तसेच मशीन्स आणि काही ड्रम्स आणि केमिकल्स आणि 2 व्हेकल असं टोटल सीज केलेले 1 कोटी 54 लाखाचं पूर्ण मुद्देमाल आहे. ह्याचा आरोपीचा शोध घेण्यासाठी आम्ही ते टीम रवाना केलेली आहे. एक आरोपी जो मालक आणि तिथंच चालक होता ते आमच्या ताब्यामध्ये आहे. तर आम्ही हे पूर्ण चेन कुठून हे बनवतात, म्हणून अशा ठिकाणी आम्हाला भेटलेले ना, कुठे हे फॉरवर्ड करतात, ट्रान्सपोर्टेशन कोण करतायत, नंतर हे कुठं सप्लाय होते, हे पूर्ण चेन चं लिंक आम्हाला भेटलेले आहे. तसंच 3 टीम वेगवेगळ्या बाकी जिल्ह्यामध्ये पण आमचं टीम रवाना झालेली आहे. स्थानिक जो आरोपी होता ते आमचा ताबेमध्ये आहे.
यावेळी घटनास्थळावरून जप्त करण्यात आलेला सर्व मुद्देमाल वळसंग पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आला असून सदर घटनेची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपाधीक्षक प्रीतम कुमार यावलकर यांनी धाव घेतली. यावेळी अक्कलकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्यासह वळसंग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे तथा वळसंग पोलिसांची संपूर्ण टीम उपस्थित होती.
एखाद्या चित्रपटाच्या सीनलाही लाजवेल अशा पद्धतीनं वळसंग पोलिसांनी एका बेकायदेशीरपणे चालू असलेल्या दारू अड्ड्यावर धाड टाकून तब्बल 2 कोटी रुपयांची बेकायदेशीर दारू जी बनवली गेली होती ती ताब्यात घेतली आणि या रेडमध्ये एक आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. राजकुमार टिळेकर असं त्याचं नाव आहे. इतर आरोपी अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई म्हणून समोर येत आहे. यामध्ये प्रामुख्याने वळसंग पोलीस स्टेशनचे प्रभारी राहुल डोंगरे आणि त्यांच्या 7 ते 8 पोलीस कर्मचाऱ्यांनी मोठी डेअरिंग दाखवत दक्षिण सोलापूर तालुक्यातील मद्रे गावात एका शेतामध्ये अतिशय गोपनीय पद्धतीनं हा दारूचा कारखाना जो आहे तो सुरू होता. नेमका याचा मालक कोण आहे आणि नेमकी ही दारू कुठल्या राज्यामध्ये किंवा कुठल्या ठिकाणी पोचविली जात होती हे अद्याप समजले नसले तरीही सोलापूर जिल्ह्यातली आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई म्हणून समोर येत आहे. इथं आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात की तब्बल 1400 बेकायदा दारूने भरलेले बॉक्स आहेत. त्यात टँगो पंच किंवा इतर भिंगरी नावाची दारू जी आहे ती बनवली गेलेली आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की वॉटर प्युरिफायर या ठिकाणी आहे. या ठिकाणी स्पिरिट आणि इतर रसायनं जी बेकायदा दारू बनवण्यामध्ये कामाला उपयोगी पडणारी होती ती सर्व पोलिसांनी या ठिकाणी जप्त करून भली मोठी कारवाई या ठिकाणी केलेली आहे. कॅमेरा पर्सन असद पटेलसह मी अल्ताफ पटेल, BR news, Akkalkot.